झाडगावचे माजी सरपंच तथा विद्यमान पंचायत समिती सदस्य धनंजय भाऊ देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. पंचवीस ऑगस्ट रोजी शहरातील अतिथी सभागृहामध्ये झाडगावचे माजी सरपंच आणि विद्यमान पंचायत समिती सदस्य धनंजय भाऊ देशमुख यांचा वाढदिवस निमित्त त्यांना शुभेच्छा देत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी धनंजय भाऊ देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक तसे विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर तरुण उपस्थित होते. मैत्री भावना जपणारा हा युवा नेता, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारा त्यांचा स्वभाव, त्यामुळे त्यांनी खूप मोठा मित्रपरिवार आपल्यासाठी मिळवला आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच अनेक जणांनी अतिथी सभागृहात गर्दी केली होती. या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, त्यांच्या कार्याबद्दल कौतुक करताना सांगितले की धनंजय भाऊ यांचा संघर्ष मोठा आहे. जिल्हा परिषदच्या लोहगाव सर्कलमध्ये त्यांचं भरीव काम आहे. भविष्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. एक चांगला व्यक्ती जर या पदावर नेल्यानंतर सर्वसामान्य माणसाचा प्रश्न सुटतील अशी अपेक्षाही यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी काय या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून हबप नंदकिशोर महाराज, अजर सोनकर, शिवभक्त पारायण, वीरभक्त स्वामी वीरभ वीरभद्र स्वामी महाराज परभणी, भीमाशंकर महाराज पांचाळ अमडापूरकर, राष्ट्रवादी श शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माधव कनकुटे, झाडगावचे सरपंच प्रभाकर राऊत, माजी सरपंच राहुल नाटकर, नरसिंगराव खटिंग काका झाडगावकर.
जिल्ह्याचे युवा नेतृत्व आमचे मित्र धनंजयराव पय देशमुख यांचा आज वाढदिवस, चाळीसवा वाढदिवस आम्ही साजरा करतो. सगळे मित्र कंपनी, येणारे भावी जिल्हा परिषद सदस्य, त्यांना आमच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचा वाढदिवस साजरा करतो. मित्रपरिवार त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी बोलतो.
ओके.
झालं.